Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट, पौष्टिक आणि चविष्ट अशी मेथी. आणि या मेथीच्या भाजीमध्ये आपण मुगाची डाळ घालणार आहोत. घरातील अगदी साध्या साहित्यातून तयार होणारी ही भाजी एकदा करून बघितली तर नक्कीच तुमच्या आवडीची होईल. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होते. तर अजिबात वेळ न घालवता चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे मेथीची भाजी घेतली आहे. ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे आणि दोन ते तीन वेळा ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात मेथीची भाजी नक्की खाल्ली पाहिजे, शरीराला ऊब मिळते. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मुगाची डाळसुद्धा आपण भिजवून घेतली आहे वीस ते पंचवीस मिनिट. फोडणीसाठी आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. थंडी वाढली की मेथीची भाजी जरूर खावी, रोगप्रतिकारक शक्ती खूप छान वाढते. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. मेथीची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहे. पहिला फायदा म्हणजे पचन सुधारते. मेथीत फायबर मुबलक प्रमाणात असल्याने पचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत लसूण छान आपण परतून घेणार आहोत. दुसरा फायदा म्हणजे शरीराला ऊब देते. थंडीच्या दिवसात मेथीची भाजी खाल्ल्याने शरीराला नॅचरल ऊब मिळते. तिसरा फायदा म्हणजे साखर नियंत्रणात ठेवते. मेथी डायबिटीस असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर, इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते. चौथा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मेथीत व्हिटॅमिन सी, आयर्न आणि अँटीऑक्सिडंट असल्याने इम्युनिटी मजबूत होते. पाचवा फायदा म्हणजे केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी चांगली. मेथीतील नैसर्गिक गुण जळजळ कमी करतात, त्वचा स्वच्छ ठेवतात आणि केसांना बळकटी देतात. लसूण छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे, ती सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. सहावा फायदा म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात. मेथी डिटॉक्समध्ये मदत करणारी हिरवी पालेभाजी आहे. हाडांसाठी उपयुक्त. कॅल्शियम, आयर्न आणि जीवनसत्वे असल्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. तर ही आठवड्यातून तुम्ही एकदा तरी मेथीची भाजी जरूर खाल्ली पाहिजे. खूप सारे फायदे आहेत मेथीच्या भाजीचे. आता आपण कांदा टाकला आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत.
मेथी चांगली धुवून घेतली की भाजीची चव अजूनच वाढते. लसूण घातला की मेथीच्या भाजीत एक मस्त सुगंध येतो. मेथीत भरपूर आयर्न असते, त्यामुळे ही भाजी खूप पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसात मेथीची भाजी नक्की खावी, शरीराला छान ऊब मिळते. आता आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकणार आहोत. छान ही डाळ आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आता डाळ मिसळल्यावर भाजीचा टेक्स्चर पण एकदम परफेक्ट होतो. ही भाजी अगदी साध्या साहित्यात तयार होते आणि जेवणात छान लागते. आता आपण दोन ते तीन मिनिट छान वाफ देऊन डाळ शिजवून घेणार आहोत. मेथी थोडी कडवट लागते, पण योग्य डाळ आणि कांदा घातल्यामुळे तिची चव अजून खुलून येते. दर आठवड्यात एकदा तरी मेथीची भाजी करायलाच हवी, आरोग्यासाठी खूप चांगली आहे. छान आपण डाळ परतून घेणार आहोत. आता भाजी छान परतली आहे. आता फक्त आपण दोन मिनिट झाकण ठेवून डाळ व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, एक चमचा हळद घालणार आहोत आपण आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. दैनंदिन जेवणात पालेभाज्या असायलाच हव्यात, त्यात मेथीला एक वेगळीच जागा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून छान आपण डाळ मिक्स करून घेणार आहोत. मेथी पटकन शिजते म्हणून अधूनमधून तुम्ही हलवत राहिली की भाजी चांगली मिसळते, हे लक्षात ठेवायचं आहे. मेथी लवकर शिजते. मेथी आणि डाळ एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे आणि मेथी डाळ कॉम्बिनेशन भारी असते. प्रोटीन आणि आयर्न दोन्ही एकत्र मिळतात. घरात जे काही साहित्य असते त्यातून अशी हेल्दी भाजी झटपट तयार होते. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकणार आहोत. पुन्हा छान डाळीमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत ही मेथीची भाजी अप्रतिम लागते. मेथी शिजताना जो सुगंध येतो ना, तेच स्वयंपाकघराची मजा वाढवतं. आरोग्य आणि चव दोन्ही सांभाळणारी ही भाजी म्हणजे मेथीची भाजी. छान डाळीमध्ये मेथी आपण मिक्स करून घेतली आहे. आता मेथी मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणारी मेथीची भाजी. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण ही भाजी झटपट तयार होते. दोन मिनिट छान आपण वाफ देणार आहोत भाजीला. दोन मिनिटानंतर आपण झाकण काढलाय, छान वाफ आली बघू शकता. थंडीच्या दिवसात तुम्ही मेथीची भाजी जरूर खाल्ली पाहिजे. मेथी परतताना गॅस मध्यम ठेवला तर रंग आणि चव दोन्ही छान राहतात, म्हणून मेथीची भाजी बनवताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे.
मस्त आपली मेथीची भाजी बघू शकता झाली आहे. थंडी वाढली आहे तर ही मेथीची भाजी तुम्ही जरूर खावी. गरमागरम मेथीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.